नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसामुळे बरेच मैदानं कॅन्सल झाली होती, त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सध्या आरामावरती आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 14 जूनला खानापूर येथे जिजामाता स्मृतिदिनानिमित्त आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर 100% पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 1 लाख, द्वितीय 61,000, तृतीय 41,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावं 15,000 आणि सातवे 10,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही P3 लाईव्हवरती पाहू शकता. तसेच मित्रांनो, हे मैदान स्थळ मुल्लानगर फाटी, बाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.